वीस मेला मतदान करा, करा, मतदान करा. वीस मेला मतदान करा. चला चला वोट करा. लोकशाही बळकट करा. लोकशाही बळकट करा. चला चला वोट करा. चला चला वोट करा.
लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले असून त्याच अनुषंगाने विविध राजकीय पक्षांनी तयारी सुरू केल्याचे चित्र दिसत आहे. लोकसभा निवडणुकीचे मतदान हे पाच टप्प्यात होणार असून चार जूनला निकाल जाहीर लागणार आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात हे मतदान वीस मेला होणार असून शासनाच्या विविध माध्यमातून नागरिकांनी शंभर टक्के मतदान करावे असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. त्याच अनुषंगाने विविध माध्यमातून शाळा देखील सज्ज झाल्या आहेत. आज दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नाशिक रोड येथील सरस्वती विद्यालयात चिमुकल्यांनी परिसरातून रॅली काढत मतदान करण्याचे आवाहन नागरिकांना केले आहे. या रॅलीला नागरिकांनी देखील उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आहे. त्याबाबत शाळेच्या मुख्याध्यापक बस्ते मॅडम यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
नमस्कार. आज आठ एप्रिल. आज आमच्या सरस्वती विद्यालय महात्मा गांधी रोड नाशिक या शाळेच्या वतीने अ, लोकसभा मतदार जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. आमच्या शाळेतील इयत्ता तिसरी आणि चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांनी या रॅलीत सहभाग घेतला. अ, रविवार कारंजा, रेड क्रॉस, महात्मा गांधी रोड या सर्व परिसरातील नागरिकांना वीस मे रोजी होणाऱ्या लोकसभा मतदानासाठी सर्वांनी मतदान करावे यासाठी विद्यार्थ्यांनी नागरिकांना आवाहन केले आणि नागरिकांनी त्यांना आश्वासनही दिले की आम्ही नक्कीच मतदान करू.
लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक रोड.